बस पलटी झाली. हो, कुठल्या डेपोच्या? डेपो काय दिसत नाही कुठला आहे. मोठा ऍक्सिडेंट झालाय घाटामध्ये. ऍक्सिडेंट झालाय बसचा. ॲम्ब्युलन्समध्ये पब्लिक जवळजवळ नाही म्हणलं तर 60 पब्लिकाच्या वर आहे. पोलीस गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये आणि बसमध्ये घेऊन चालले ते. घाटात झालाय. गेलो गेलो, घटनास्थळीच आहे काय? हा, घटनास्थळीच आहे.
गाडीमध्ये चेक करा.